माझी एक एकर वांग्याची शेती. बेडवर ला म्हणजे ला ही केले, वांगं केले, ड्रीप आहे त्याला, ड्रीप वाटं खातं सोडतो आम्ही. तीन हजार झाड आहे ते एकरामध्ये. आणि पाच वर्षाच्या खाली आम्ही पाच वर्षापासून करतो ही शेती. आम्हाला असं म्हणजे साधारण खर्च जाऊन एक दोन तीन चार लाख पहिल्यांदा राहिलं, परत गेल्या वर्षी आठ लाख रुपये राहिलं. आता ही सध्या पस्तीस चाळीस रुपयानं किलो वांगं जातं आहे. ही बाजारात विकतो आम्ही.
किती
बाजार भाव स्थिर राहिला तर अजून पण आमचं एक पाच सहा लाख आठ लाख रुपये होते ती असं.
आता कसं भाव चालू?
आता सध्या पन्नास रुपयानं घेते ती, आठशे रुपयाला कॅरेट घेते ती.
अच्छा, किती कॅरेट निघते ते दररोज?
दहा कॅरेट निघते ती.
तर असे तोड किती दिवस चालते?
हां, हे असं चांगलं जपलं ह्याला तर एक चार महिने असं कंटिन्यू चालतंय.
आता जे आता किती दिवस झाले तोड चालू?
आता एक दो महिनाभर झालं तोडताव.
तर किती रुपयाचा फायदा मिळाला?
दोन लाख रुपये झाले ते आता. आता इथनं हाय असा भाव राहिला तर आठ एक दहा लाखापतूर होते ती वांगी.
आणि आता आणि याचा खर्च किती येतो ते
एक दोन लाख रुपये येते असं खर्च फवारण्या ती करायला, मजुरी.
आता ही किती एकरात आहे?
ही एक एकरात आहे.
किती झाड असतील तरी रोप?
तीन हजार रुपये ती.
काय शेतकरी आता या भागातला ऊस लावताना दिसते, तर शेतकऱ्यांना काय सांगाल? काय
शेतकऱ्यांना वांगच परवडेल म्हणून सांगता, ऊस नाही परवडायचा. ह्याला जपलं तर असं चांगलं, शेती चांगली जपली तर एवढा फायदा पडतंय.
ह्याचे एकदा हार म्हणजे तोडणी चालू झाली किती दिवस चालते तरी?
चार महिने चालते दिवाळीपतूरचा, म्हणजे दिवा असं चार महिने चालते.
आणि मग.
थंडीच्या दिवसात चांगली फुलं कळायला लागते, त्या सगळं व्यवस्थित जपलं की नाही चार पा चार महिने तर तोड चालू होते. मग चार महिन्यात एक दहा लाख रुपये होते ते एक दीड एकराचं एकराचं. नाही जर असं साधं असाच भाव राहिला तर होते ती, नाही जर असं म्हणजे भाव नसला तर मग काय होत नाही ते. चांगले आहे तसं शेती करायचं म्हणलं तर, ही व्यवसाय करायचं म्हणलं तर चांगला आहे शेतकऱ्यांना.